कापुराची ज्योत आंबे ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुझला. देहंभावे अहंकार चरणी वाहिला, चरणी वाहिला. नामस्मरण मात्रे आंबे कृपा मज केली, रेणुके कृपा मज केली, भक्ताचे वर द्याया आंबा प्रसन्न झाली. कापुराची ज्योत आंबे ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुझला. देहंभावे अहंकार चरणी वाहिला. दया क्षमा शांती आंबे उजळल्या ज्योती, रेणुके उजळल्या ज्योती. स्वयंप्रकाशित पहिली आंबी रेणु अंबेची मूर्ती, स्वयंप्रकाशित पहिली आंबेची मूर्ती. कापुराची ज्योत आंबे ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुझला. देहंभावे अहंकार वाही चरणी वाहिला. आनंदासे भावे कापूर आरती केली, रेणुक्यारती केली. नित्यानंद सेवा भक्ती वा भावे सेवा ऐच्या चरणी वाहिली. कापुराचे ज्योत आंबे ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुझला. देहंभावे अहंकार चरणी वाहिला. कापुराची ज्योत आंबे ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुझला. देहंभावे अहंकार चरणी वाहिला, चरणी वाहिला.